हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रींचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, कसे आहेत सर्वजण? तर आशा करते सर्व चांगलेच असणार, तर चांगलेच राहावा. तर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ताईंनो, तुमच्या आशीर्वादांना इथं बघा माझं काम किती वाढायला लागलं आहे. तर इथं बघू शकता एका मावशींच्या साड्या आपल्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी किती आलेल्या आहेत ते मी दाखवते, तर नक्कीच बघा. तर ह्या अशा पद्धतीच्या इथं 6 साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर ताईंनो, असंच झिरोपासूनच आपली सुरुवात होत असती. तर हे बघा, इथं त्यांनी सांगितलं होतं की ब्लाऊज काढून घ्या आणि लगेच मला साड्यांचे पदरं शिवून द्या. तर मी इथं ब्लाऊज काढते त्यांचे आणि हा ब्लाऊज आपल्याला शिवून त्यांना 26, 25, 26 तारखेपर्यंत द्यायचं आहे इथं. तर इथं मी ब्लाऊज पिसा घेतले काढून ताईंनो, बघू शकताय. आणि ह्याच्यामधला एक ब्लाऊज, हा ब्लाऊज शिवायचा नाही आहे, कारण हे का आपल्या ब्लॅक साडीमधला आहे. ब्लॅक ब्लाऊज त्यांच्याकडं आहे ऑलरेडी पहिल्याचा जुना त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं की हे ब्लाऊज शिवू नका तुम्ही म्हणून, आणि हे बाकीचे सगळे आपल्याला शिवायचे इथं. तर हे बघा, हे 3 ब्लाऊज आपल्याला स्टिचिंग करायचे आहेत आणि साड्यांना आपल्याला पदरं पिको करायचं आहे. थोडासा आवाज बसलेला आहे, कारण एक सर्दी, ताप, खोकला, थोडासं तब्येत बरी नाही आहे म्हणून आवाज थोडासा वेगळाच यायला लागला आहे तुम्हाला. तर असो ताईंना सॉरी. तर हे बघा, इथं मी घेतले एका दुसऱ्या ताईंचे पण याच्यामध्ये 2 आहेत. आता इथं पदरं पण मी इथं शिवून घेतले. तर ह्या अशा पद्धतीचं ताईंनो आपण असं काम केलं पाहिजे, कारण आपण ज्या टायमाला नवीन नवीन ज्या टायमाला शिकलं ना, त्या टायमाला आपल्याकडं कोणच येत नाही तर कस्टमर, तर त्याला पण आपल्याला समोरच गेलं पाहिजे. त्याला पण समोर जाण्यासाठी आपल्यामध्ये ताकद राहिली पाहिजे. कारण शिकल्या आपण एकदम क्लास केल्या केल्या आणि शिवायला सुरुवात केल्या केल्या आपल्याकडं मशीन वगैरे आणून सुरुवात केली ना, तर त्या टायमाला आपल्याकडं कोणच येत नाही. तर कारण आपण नवीन शिकलेला असतो, कुणाला माहिती नसते की आपण कसं शिवणार की काय शिवणार, म्हणून आपल्याकडं कोणी येत नाही आहे. तर त्याच्यामुळं सांगते की ताईंनो, काही घाबरायचं कारण नाही आहे. तर खूप युजफुल व्हिडिओ आहे, तुम्ही पुढं बघतच राहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तुमच्या फायदेशीर आणि तुमच्या मोटिवेशनसाठीच व्हिडिओ आहे आजचा. तर नक्की संपूर्ण कंटिन्यू व्हिडिओवरती राहा ताईंनो. तर जेणे कोणी ताई चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमचा सपोर्ट मला राहू द्या. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि मोटिवेशन व्हिडिओ तुमच्या फायदेशीर आहे तर एकमेकाला शेअरसुद्धा करा. तर हे बघा, इथं मी ब्लाऊज पिसा सगळ्या मी साड्यामधल्या कटिंग करून घेतली. आता इथं आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. आणि रात्री पण एक मी अर्धा शिवून ठेवलेला आहे, अर्धा झालेला आहे, तर थोडंसं बाकी आहे. म्हणजे फ्रंट साईडचा भाग स्टिच करून झालेला आहे आणि बॅक साईडचा पार्ट आपला बाकी आहे. अजून हात वगैरे स्लीव्ज वगैरे जोडायचं आहे. तर इथं बघू शकता, एक, हे दोन, तीन, हे चार, हे जो खालचा राखाडी आहे तो माझाच आहे, चार, पाच हे पण माझाच आहे आणि हे काही सहा, सहा सात ब्लाऊज इथं मी शिवण्यासाठी घेतलेले आहेत. माझे पण ह्याच्यामध्ये दोन ब्लाऊज आहेत, कारण मला पण गावी जायचं म्हणून मी ह्याच्यामध्ये दोन माझे पण टाकले. तर ताईंनो, हे अशा पद्धतीचं आपल्याला काम करून करायचं आहे. आणि इथं बघा, अस्तर वगैरे मी घेऊन आलेली आहे. तर मी कुठं सांगत होते तुम्हाला की स्टार्टिंगला आपल्याकडं कोणच येत नाही आहे. जेव्हा जेव्हा आपलं आपलं काम त्यांना पटायला लागलं ना, आपलं काम त्यांना आवडायला लागलं ना आणि एकमेकाचं असं कुणाचं दुसऱ्यांचं शिवून दिलं ना, मग ते छान त्यांच्या अंगामध्ये बसलं तर एकमेकापासून एक दुसऱ्यापासून माहिती होत जाईल की तुम्ही कुठं शिवला, कसं शिवला, मग आम्ही ह्या ह्या ताईपाशी शिवलं तर छान शिवलं म्हणून असे एकमेकाचं बघूनच मग आपल्याकडे यायला सुरुवात होत असती. तर काही घाबरायचं नाही ताईंनो. तर घरी बसून तुम्ही पण नक्की क्लास घ्या, यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, नाहीतर क्लास करा. तुमची जशी इच्छा आहे तसं. शिवणकाम म्हणजे एक खराब काम नाही आहे आणि थरट काम तर अजिबातच नाही आहे. काही लोकं तर समजतात की काय ते थरट काम आहे, तर थरट काम नाही आहे. शिवण क्लास, शिवणकाम म्हणजे एकदम खूपच छान आणि भारी काम आहे. ताईनं, नक्कीच तुम्ही एवढं नक्की करू. नाही जर दुसऱ्याचं शिवलं तरी आपलं स्वतःचं, आजकाल बघताय ना तुम्ही किती शिलाई वाढलेली आहे बाहेर, तर मग स्वतःचं आपले डेलीवरचं तर आपण शिवून वेअर केला करण्यासाठी आपल्या स्वतःच्यासाठी तर झाला पाहिजे. तर हे अशा पद्धतीचं इथं मला माझं काम चालू आहे. तर ताईंनो, तुम्ही पण नक्की, माझी इच्छा आहे. तर अशा पद्धतीनं आपण घरी बसल्या, कारण आपण जर काम काय काम असलं, चार माणसाचं ते पाच सहा माणसाचं काम असते, काम झाल्याच्यानंतर असंच आपण खाली हात बसतो ना, मग ते काय. आणि घरचे पण बोलत असतात की काय काम असते तुला, तू काय काय काम करते, असं घरी तर असती दिवसभर, असं बोलतात. ते बोलून घेण्यापेक्षा ते बोलून घेण्याच्या आधीच आपण काहीतरी करायला बघायचं ताईंनो, आपण पण काहीतरी करायचं. मी पण बोललं खाल्लेलीच आहे पहिलं, मला पण बोलत होती, मी पण अशी मग मुलं लहान लहान होती त्या टायमाला मी पण अशी, मला पण अशीच बोलायची सगळे, तू काय घरी असती, घरीच बसून असती, तुला काय काम आहे, असं बोलायचे. पण मला एक खूप म्हणजे खूप मला काहीतरी पहिल्यापासूनच माझ्यामध्ये जिद्द होती आणि तुम्ही पण जिद्द केली पाहिजे, जिद्द ठेवली पाहिजे अंगामध्ये की मी हे करीन आणि मी करणार म्हणून अशी जिद्द जे हे बघा, जिद्द असल्याशिवाय आपल्याला काहीच होणार नाही आहे. फक्त आपल्यात कॉन्फिडन्स आला पाहिजे की हे हां मला आणि हे मी करणार, हे अशी माझ्यात पहिल्यापासूनच जिद्द होती आणि मला मला शिकायचं आहे म्हणजे शिकायचं आहे म्हणून मग मी बाहेर पाऊल टाकले. माझे छोटे छोटे मुलं होते तरी मी मुलांना घेऊन अगदी एकदम मी सांगितलं एका व्हिडिओमध्ये तरी मी 15 दिवस शिकले. त्याच्यामुळं मला मशीन घ्यायला सध्या मला पैसे घरून भेटले नव्हते. तर इथं मनी ओवायचे ना, मनी ओवून मग मी पैसे थोडेफार जमा केले होते, मग मला मशीन मी आणून घेतले. तर त्यांनीच दिले आणून, पण थोडेफार त्यांचे पैसे घातले आणि थोडेफार माझे पैसे मी आणून दिले. मला मशीन पण देत नव्हते, तर कशाला काय करायचं आहे म्हणून. पण आता त्याचा फायदा झाला ना, त्यांनाच फायदा झाला का नाही त्याचा, कोणाला फायदा होतो आहे, आपल्याच घराला फायदा होतो आहे ना. तर आज बघा बिलकुल अजिबात 5 मिनटं सध्याला बसायला वेळ नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीचं तुम्ही पण नक्की ताईंनो, जर माझ्या काही बोलण्यामधून काही चूक झाली असली तर ताईंनो मला माफ करा, एवढंच सांगायचं हेतू होतं. आजूबाजूवाल्याला पण मी सांगत असते, कुणाला ऐकायचं आहे तर ऐकतात, नाही ऐकायचं तर तसंच बसतात. नाही ऐकायचं तर नका ऐकू. ज्यांना ज्याच्या घराचं चांगलं व्हायचं आहे त्यांनी ऐकतात. काही जण ऐकतात, मला बोलतात पण की येऊन माय तुम्ही नाही असं बोलले होते ना तुम्ही, मी तुमचं ऐकले, मी पण अशीच केले, म्हणून त्याने असं सांगतात मला नंतर येऊन, पण ऐकतात. जे बी आपल्याकडे ताई येतील ना शिवण्यासाठी वगैरे म्हणा, आपले बाजूवाले म्हणा, मी सगळ्यांना असंच सांगत असते की काहीतरी करा, काहीतरी करा, करायचं ताई काहीतरी द्यायला. तर ह्या अशा पद्धतीचं आजचा माझा हा सांगायचा हेतू होता. तर जर काही बोलण्यामधून काही चुकी झाली असेल तर एक क्षमा असावी. तर बघा इथं मी ब्लाऊज इथं कटिंग करून लगेच स्टिचिंगला घेतलेला आहे. तर आता मी पुढं दाखवणारच आहे थोडेफार की किती आणि कसे शिवलेले आहेत ते पण मी ब्लाऊज दाखवणारच आहे. तर चला बघूया इथं ब्लाऊज माझे कसे झाले. तर हे बघा, हे एका ताईंचे इथं 3 ब्लाऊज, त्यांना एकदम अर्जंट ब्लाऊज द्यायचे इथं ते निघाले. आता मी फक्त एक 2 मिनटाचा मी हा व्हिडिओ काढून घेतलेला आहे, कारण नाही फोनवर फोन चालू आहे त्यांचा की झाले का ब्लाऊज, झाले का ब्लाऊज, तर ते येणारच आहेत आता. ह्याला अजून काच बटन हुक लुक करायचे इथं. आणि खूप छान ब्लाऊज आलेले आहेत, साधे सिंपल एकदम फिनिशिंग सहित, मला तर खूपच आवडले, मस्त ब्लाऊज आलेले इथं. तर हे बघा, हे वरचा हे एका दुसऱ्या ताईंचा आहे, हे पण मी शिवून स्टिचिंग करून घेतलेलं आहे. तर हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज इथं ताईंनो शिवून झालेले आहेत. तर कसे वाटले ब्लाऊज आणि मी जे बी मोटिवेशनचं जे काही तुम्हाला बोलले ते काही राग मानून घेऊ नका, आणि जे काही चूक झाली तर त्याला एक बहीण म्हणून तुम्ही माफ करा. आणि जे बी तुम्हाला जे वाटेल ना ते नक्कीच मला तुमच्या मनामध्ये जे वाटेल ना ते तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकताय.
तर हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज शिवून झालेले आहेत ताईंनो. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला परत एकदा सांगते, सबस्क्राईब करा. तर अजून भरपूर शिवायचे भरपूर ब्लाऊज आहेत, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर म्हणलं चला आता हे घेऊन जाणार आहेत ना, दाखवायचं कारण हेच आहे. तर अशा घेऊन गेल्याच्या नंतर मग मी काय दाखवणार आहे नंतर, की म्हणलं चला तुमच्या हे असे म्हणजे एकदम अर्जंट ब्लाऊज कसे शिवायचे हे दाखवायचं होतं मला, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केले. तर चला इथं बघूया, मी एक एक करून तुम्हाला दाखवते गळे वगैरे कसे काढलेले आहेत ते. तर हे बघा, कटोरी आहे आणि हे आहे 34 साईजचा ब्लाऊज आहे आपला, फिनिशिंग सहित बघू शकताय. एक एक करून मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा, हे ठेवून देऊया आपण पण कसे. तर हे अशा पद्धतीचं आपलं काम चालू असते ताईंनो. तर मी पण छान एकदम मस्त फॅशनचे व्हिडिओ येत असतात यूट्यूबवरती, तिथं जाऊन बघायचं. तिथलं नाही डोक्यात बसलं तरी आपण कुठंतरी क्लास करायचं. शिवण नाही जिद्द करायचं, मी हा हे करीन म्हणजे आपल्या पुढं पाऊल काहीच नाही. आपण जर घरातल्याच्या हात थोडंफार बघत बसलो ते आपल्या मनासारखं काहीच होत नाही आहे, ते त्यांच्या मनासारखंच करतील. मग एवढंच सांगायचं आहे मला. म्हणजे आपले पण 2 रुपये टाकून त्यांचं पण 2 रुपये टाकून आपल्या घरासाठी जे काय होईल ते आपण करू शकतो. माझ्या बोलण्याचं काही गलत समजू नका ताईंनो. तर तुमचे जे बी तुम्हाला फायदा हो हेच सांगते आणि जे तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या घरामध्ये कसं आहे काय नाही ते. तर चला ताईंनो, मी इथंच व्हिडिओ आता एंड करते आणि कसे वाटले ब्लाऊज वगैरे ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि हे असेच फिनिशिंग सहित ब्लाऊज तुम्ही पण नक्कीच बघून व्हिडिओ नक्कीच शिवून बघा, असंच कॉन्फिडन्स ठेवा. चला मग बाय ताई.